Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज स्वामींचे काही प्रेरणादायक संदेश सांगणार आहे. ते संदेश तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एक, ध्यान करा, आत्मसाक्षात्कार साधा. जेव्हा आपण मनाशी जोडले जातो तेव्हा जीवनाची खरी महत्ता समजते. दोन, आत्मविश्वास आणि संयम यावर विश्वास ठेवा. कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची ताकद आपल्यातच आहे. तीन, कठीण परिस्थितीसुद्धा एक तात्पुरती स्थिती असते. काळजी करू नका, सर्व काही चांगले होईल. चार, सत्याचा मार्ग अखंड पंढरपूरच्या ओवीसारखा असावा. सत्य आणि निष्ठा यावर ठाम विश्वास ठेवा. पाच, स्वतःवर प्रेम करा, तेव्हा जीवनात आनंद असेल. आपल्या आतल्या शांती आणि प्रेमाशी जुळा. सहा, संगत चांगली ठेवा, त्यामुळे आपले जीवन चांगले होईल. चांगले लोक आणि चांगल्या विचारांच्या मध्ये राहा. सात, सर्व कष्ट आणि दुःख हे आपले योग्यतेचे दालन आहेत. ते आपल्या मनाचे धोरण बद बदलवायला मदत करतात. आठ, प्रत्येक क्षण जगा, तोच तुमचा सर्वात मोठा उपहार आहे. आपला वर्तमान हा सर्वात मौल्यवान आहे. नऊ, त्याच्याशी न राहता जे आपल्या हाती आहे त्याच्यावर कार्य करा. प्रत्येक क्षणाचा उपयोग करा. दहा, ज्याच्यात समाधान आहे त्याच्यात शक्ती आहे. समाधान जीवनाचा गहिरा ठाव असावा. अकरा, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्माचे फळ हे मिळते. कर्मावर विश्वास ठेवा. बारा, परिश्रम आणि ईश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवा. प्रत्येक अडचण टाकणारी एक नवा मार्ग दर्शवते. तेरा, स्वतःचे सत्य आणि ध्येय ठरवा. ते गाठण्यासाठी कठोर असे परिश्रम करा. चौदा, ध्यान आणि साधना जीवनाचा आत्मा आहे. अंतर्मुख होऊन आत्मा शोधा. पंधरा, वागणुकीत शुद्धता ठेवणे मन महत्त्वाचे आहे. योग्य विचार आणि कार्यातूनच योग्य जीवन उभे राहते. सोळा, स्वप्ने पहा, परंतु कार्य करण्यासाठी तेच आपल्या आधारे ठरवा. आपल्या योग्य मार्वा मार्गावर चालणे महत्त्वाचे आहे. सतरा. असलेल्या परिस्थितीला स्वीकारा, पण त्या परिस्थितीमध्ये सकारात्मकतेचा शोध घ्या. कधीही निराश होऊ नका. अठरा. प्रेम आणि सेवा हेच जीवनाचे सर्वोत्तम उद्दिष्ट आहे. स्वतःच्या कर्तव्यात प्रेम आणि सेवा ठेवा. एकोणीस. दुर्दैव हे फक्त एक अदृश्य साहस आहे. कठीण प्रसंगातून शिकण्यासाठी त्याला स्वीकारा. वीस. परिस्थितीला बदलायचे असल्यास आपले विचार आणि आपली वागणूक बदला. आपले जीवन आपला विचार बदलतो. एकवीस. शरीर आणि मनाच्या शुद्धतेचा संबंध समजून त्यावर काम करा. एकाग्रता आणि शुद्धता जीवनात यशाचे ठरवणारे घटक आहेत. Swami Samarth महाराजांचे हे संदेश जीवनाच्या विविध पैलूंवर आदर्श विचार देतात, ज्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक आणि प्रेरणादायक होऊ शकते. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. आपला दिवस आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.